त्या वतीने आज आम्ही शेगाव शहर महाविकास आघाडीतर्फे निषेध करत आहो की आमच्या नेत्या सुप्रियताई व असेच विरोधी पक्षनेत्यात खासदार एकशे बेचाळीस खासदारांनी पार्लमेंटमध्ये शेतकऱ्याविषयी च शेतकऱ्याविषयी बेरोजगारी दूर व्हावी व पार्लमेंटवर जो हल्ला झाला त्याच्याबद्दल चर्चा करावी व मार्ग काढावा अशी पार्लमेंटमध्ये विनंती केली पर परंतु या सरकारने निलंबनच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलं जो खासदार काहीच करत नाही तो पार्लमेंटमध्ये बसलेला आहे आणि जो लोकाच्या मायबापाच्या प्रश्नाविषयी बोलत आहे त्या खासदारांना निलंबित करण्यात आलेला आहे त्याबद्दल आम्ही आज सेगा महाविकास आघाडीतर्फे निषेध करतो व त्यांनी हा संविधानाचा अपमान केलेला आहे म्हणून आम्ही आज सर्व महाविकास आघाडीतर्फे मोदी सरकारचा निषेध करत आहोत